चिकन बिर्याणी. चिकन बिर्याणीसाठी मी पाणी उकळायला ठेवलेले आहे. त्यामध्ये आपण जिरे, शहाजिरे, दालचिनीचा एक तुकडा आणि हे दगडी फूल सर्व मसाले या पाण्यामध्ये उकळतानाच टाकणार आहोत. त्यामध्ये थोडंसं मीठ आणि हा बासमती तांदूळ आहे, अख्खा बासमती, हा मी 10 ते 15 मिनटं भिजून ठेवलेला होता. हा त्याच्यामध्ये आपण चांगला 80 ते 85% उकळून घेणार आहोत. आपल्याला तांदूळ पूर्ण नाही शिजवायचा आहे, 80 ते 85% शिजवायचा आहे. आपला भात तयार होतोय तोपर्यंत आपण एक मोठे 2-3 कांदे आपण कट करून ते फ्राय करून घेणार आहोत. असे पातळ कांदे कापून आपण ते तळून घेणार आहोत. तांदूळ आपला 80 ते 85%च आपण शिजवून घेणार आहोत आणि तो एका जाळीमध्ये असं काढून घ्यायचा. जास्त शिजवायचा नाही आहे त्याला, आपण हे चिकन बरोबर परत शिजणार आहे. याप्रमाणे सगळा तांदूळ असा एका जाळीमध्ये काढून घ्यायचा. थंड एक पातेलं ठेवून त्यामध्ये आपण 1-2 चमचे तेल टाकणार आहोत आणि तेल टाकून झाल्यावरती पातेलं गरम होऊन द्यायचं आहे. आपण त्यामध्ये कांदा, टोमॅटो, आले लसूण पेस्ट हे जे मॅरिनेट करून ठेवलेले आहे याला चिकनला आपण त्यात सर्व मसाले टाकले, दही, हळद, तिखट हे मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकणार आहे. गरम झाल्यानंतर आपण कांदा असा तळून घेतलेला आहे फ्राय करून भाजीवरती टाकण्यासाठी.
कांदा, टोमॅटो, धनेपूड, लाल तिखट, मीठ आणि लसूण पेस्ट ते सर्व टाकून व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. यामध्ये आपण हे भिजवलेले चिकन, मॅरिनेट केलेले चिकन टाकणार आहोत. व्यवस्थित परतून आपण ह्याला थोडंसं 1-2 मिनटं झाकण ठेवून शिजवून घेणार आहोत. चिकन 80% शिजत आलं की आपण ते सुद्धा चेक करायचं फोर्क घालून. 80% शिजत आलं की आपण त्यामध्ये हा तळलेला कांदा आहे, हा तळलेला कांदा ह्याच्यावरती टाकणार आहोत थोडासा. मी कमी क्वांटिटीमध्ये भात केलेला आहे, त्यामुळे तुम्ही जास्त क्वांटिटीमध्ये सुद्धा करू शकता. आपल्या घरामध्ये जेवढे माणसं आहेत त्याप्रमाणे आपण अशी लेअर द्यायची. पुन्हा कांदा टाकायचा, पुन्हा लेअर द्यायची. थोडा कांद्यावर परत टाकायचा. पुदिन्याची पाने वरती टाकायची, त्याने स्वाद खूप छान होतो. आणि ज्यांना स्मोकी फ्लेम हवा असेल त्यांनी त्याच्यावरती कोळसा ठेवून धार द्यायची, तुपाची धार द्यायची कोळशावरती, खूप छान वास येतो. आणि थोडा वेळ शिजू द्यायचं. कमी वेळात कमी साहित्यात अगदी साध्या पद्धतीने बनवली मी रात्रीच्या जेवणामध्ये. कशी वाटली नक्कीच सांगा.